तर अशा प्रयोगाचे गिनीपिग म्हणून मराठीच लोकांना निवडण्याचं कारण काय आहे? गुजराती लोकांना निवडण्याचं कारण काय? म्हणजे असं नाहीये की मराठी लोकांना राग आला होता आणि गुजराती लोक एकदमच खुश होते. आपल्याकडे जशी संयुक्त महाराष्ट्र समिती होती, तसं गुजरातमध्ये महागुजरातचं आंदोलन होतं आणि त्या महागुजरातच्या मंडळींनी सुद्धा तशा प्रकारचा संघर्ष केला. त्यांचा संघर्ष गुजरात मिळावं आणि मिळाली तर मुंबईही मिळावी. त्यावेळेला बाबासाहेब आंबेडकरांची भूमिका खूप महत्वाची होती. त्यांनी असं म्हटलं की मद्रास जर तमिळांचा आहे, कलकत्ता जर बंगाल्यांचा आहे, तर मुंबई महाराष्ट्र ती का महाराष्ट्राची आहे?
महाराष्ट्राची.
मुंबईचं पाणी कुठून येतं? महाराष्ट्रातून येतं. मुंबईतलं अन्नधान्य महाराष्ट्रातनं येतं. मुंबईतला भाजीपाला महाराष्ट्रातनं येतो. हे सगळी संसाधनं जी आहेत ती महाराष्ट्रातनं येत असतील तर मुंबईवर महाराष्ट्राचा जैविक हक्क आहे. म्हणजे हे बाबासाहेबांच्या सारख्या माणसानं म्हणणं आणि त्यांच्या शेड्यूल्ड कास्ट फेडरेशननं संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये सहभागी होणं ही इतकी मोठी गोष्ट आहे की महाराष्ट्राचा संघर्ष हा फक्त उच्चवर्णीय आणि उच्चवर्गीयांचा नाही, हा समाजातल्या तळच्या घटकांचा आणि सर्वसमावेशक भाषेसाठीचा संघर्ष आहे.
हा जो एक शासन निर्णय जो आला त्याच्यामध्ये जे त्रिभाषा सूत्र सांगितलेलं आहे त्याच्यावरती परत येऊया. तर हे त्रिभाषा सूत्र जे आहे ते नेमकं काय आहे आणि यात कोणत्या भाषा येतात?
आता त्यांनी काय म्हटलं की ह्या त्रिभाषा सूत्रामध्ये म्हणजे हा शासन निर्णय असं म्हणतो की मराठी, इंग्रजी आणि हिंदी या तीन भाषा मराठी आणि इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये अनिवार्यपणे शिकवल्या जाव्यात. आता तुम्ही मुख्यमंत्र्यांचं जे विधान एक त्याचा भाग सांगितला, त्याच्यातही मुख्यमंत्री आणखी असं म्हणाले की हिंदीसाठी मुबलक शिक्षक उपलब्ध होते म्हणून आम्ही हिंदी ऑफर केलं होतं.
हं.
पण आता जर लोकांची मागणी असेल तर आम्ही इतरही भाषा द्यायला तयार आहोत. आता ह्या या विधानातली फसगत बघा. हिंदीसाठी तुमच्याकडे मुबलक लोक आहेत. आता हे लोक कुठून येणार? हे काही असे अझरबैजानमधनं किंवा हिंदुकुश पर्वतातनं येणार आहेत का? तर हे लोक महाराष्ट्रात आहेत.
हो.
तर हे काय करतात? तर हे आता मराठी शिकवत असतील, इंग्रजी शिकवत असतील. प्राथमिक शाळांमध्ये अनेक ठिकाणी महाराष्ट्रात एक शिक्षकी शाळा आहे. मग तुमची काय अपेक्षा आहे की या सगळ्या मंडळींनी मराठी, इंग्रजी, हिंदी आणि समाजशास्त्र आणि विज्ञान, गणित हे सगळं शिकवावं अशी अपेक्षा आहे का? आणि जर या राज्यामध्ये हिंदी मुबलक शिकवायला लोक उपलब्ध आहेत तर मराठी शिकवायला का उपलब्ध नाही आहे? आणि मग गेली पाच ते सहा वर्ष महाराष्ट्रातली तीन सरकार मराठी शिकवायला मनुष्यबळ नाही म्हणून आडनावाने मराठी असलेल्या कुठल्याही माणसाला मराठी का शिकवायला लावताय? हा दुसरा मुद्दा. तिसरा मुद्दा असा, तुम्ही भारतीय भाषा शिकवायला सांगताय, महाराष्ट्रातल्या कोणी तुम्हाला असं म्हणलंय की आम्हाला बाकीच्या बावीस भाषा शिकवा? म्हणजे आणि समजा महाराष्ट्रामध्ये इथे जी टी बी नगरमध्ये सायन कोळीवाड्यामध्ये पंजाबी लोक राहतात, तिथल्या शाळेतले लोक म्हणले आम्हाला पंजाबी शिकवा. माटुंग्यातल्या लेबर कॅम्पातले लोक म्हणले आम्हाला तमिळ शिकवा. काय महाराष्ट्र सरकारची एकूण बौद्धिक झेप आहे हे सगळं करण्याजोगी? आणि जर समजा घटनेच्या आठव्या परिशिष्टातल्या बावीस भाषांपैकी आम्हाला बावीस सोडा, अकरा भाषा शिकवा अशी मागणी महाराष्ट्रामध्ये लोकांनी केली. तर हे लोक सरकार चालवणार आहेत का शिक्षक पुरवणार आहेत?
बाप.
मग ह्यांना दुसरं काहीच करता येणार नाही. मूळ प्रश्न असा आहे की त्रिभाषा सूत्र का द्विभाषा सूत्र? हे त्रिभाषा सूत्र आपल्यावर, महाराष्ट्रावर तुम्ही लादलं, महाराष्ट्राला घ्यायला भाग पाडलं. एवढंच कशाला, सगळ्यांनी येऊन सत्तेतल्या मंडळींनी राष्ट्रभाषा आहे, राष्ट्रभाषा आहे असं सगळ्यांना सांगितलं, कारण यांचं वाचन नाहीये.
बरोबर.
सरकारच्याच चर्नी रोडमधल्या शासकीय ग्रंथागारामध्ये दोनशे रुपयाला घटनेची प्रत उपलब्ध आहे. ती मराठीत पण आहे. ज्यांना इंग्रजी जमत नाही त्यांनी ती मराठीतली वाचली पाहिजे. कुठेही भारत सरकारच्या या घटनेमध्ये, आपल्या घटनेमध्ये देशाच्या रा राष्ट्रभाषा हा शब्द नाहीये. हा मूर्खपणा फक्त महाराष्ट्रात प्रचलित आहे. कारण आपल्याकडे वर्षानुवर्ष राष्ट्रभाषा प्रचार समिती ही गोष्ट वर्षानुवर्ष चाललेली आहे. कारण मराठी लोकांना उगाचच असं वाटतं की हिंदी शिकल्याशिवाय हे राष्ट्र टिकू शकणार नाही. आपण वादापुरतं हे गृहीत धरू, पण हे राष्ट्र टिकवण्याची सर्व जबाबदारी मराठी माणसांवर आहे का? ती जबाबदारी केरळच्या पण माणसावर आहे आणि नागालँडच्या पण माणसावर आहे आणि काश्मीरच्या पण माणसावर आहे. त्यामुळे आता असं आहे की दोनच भाषा, ती त्रिभाषा सूत्राकडून महाराष्ट्राला द्विभाषा सूत्र पहिली ते पाचवीपर्यंत जायला पर्यायच नाही. याचं कारण तुम्ही दोनच भाषा, त्या परिसरातल्या भाषा आहे.
हं.
इंग्रजी सुद्धा तुमच्या परिसरात नाहीये.
बरोबर.
पण इंग्रजीचं आता असं झालंय की पालकांना तुम्ही इंग्रजी पहिलीत नको पाचवीत शिकवा असं म्हटलं तर पालक सांगणाऱ्याचा खून करतील अशी परिस्थिती आहे.